फार वाईट वाटून घेऊ नका तुम्ही या गोष्टीचं. काही जर तुमच्या ही आयुष्यात कमतरता आली असेल तर मला असं वाटतं की तुम्ही आजूबाजूला बघितलं तर आपल्यापेक्षा जास्त दुःख लोकांना आहे, त्याचं एक आपण बघावं. आणि आपल्याला परमेश्वराने हे दुःख दिलंय कारण की आपण तेवढे खंबीर आहोत म्हणून. आणि कोणाचंही आयुष्य घेऊन पाहिलं तर सुख दुःख, सुख येतं दुःख येतं, सुख येतं दुःख येतं, पण त्याचं प्रमाण आणि त्याची जागा बदललेली असते. म्हणजे कोणाच्या आयुष्यात आता आपल्यासारखं काही घडलेलं नसेल तर उलट ते किती कठीण आहे की खूप सवय झाल्यानंतर एक आपला जोडीदार निघून जाणं, तर तसं मानून घ्यावं आपण की हे प्रत्येकाच्या आयुष्यात ही सुखदुःख येत राहणार आहे, त्याची जागा बदलणार आहे, त्याचं थोडी इंटेन्सिटी बदलणार आहे. पण म्हणून आपलं जीवन इतकं सुंदर आहे, हा प्रवास आपल्याला पूर्ण करायचा आहे. तो जोडीदार पुढे गेला आहे, तो पुढच्या स्टेशनला गेला आहे, आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे. आपण मध्ये उतरलो होतो प्लॅटफॉर्मवर तर तो निघून गेला असं समजायचं.